परभणीतील दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ अकोल्यात बौद्ध समाज संघर्ष समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. शांततेच्या मार्गाने न्याय मागणाऱ्या या आंदोलनात समाजाच्या मागण्या मांडत प्रशासनाविरुद्ध तीव्र आक्रमकता व्यक्त करण्यात आली. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या पोलीस कोठडीत झालेल्या अमानुष मृत्यूच्या निषेधार्थ अकोल्यातील बौद्ध समाज संघर्ष समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. समितीचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने समाजबांधवांनी सहभाग घेतला. समाजाच्या वतीने शांततामय मार्गाने विविध मागण्या मांडण्यात आल्या. पहिली प्रमुख मागणी म्हणजे कोठडीत झालेल्या मृत्यूला जबाबदार असलेल्या संबंधित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर तातडीने तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करणे, तसेच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी विशेष समिती गठीत करण्याची मागणी करण्यात आली. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक भरपाई आणि त्यांच्या भावाच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने घ्यावी अशीही मागणी करण्यात आली. पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे ज्यांना नुकसान झाले त्यांना भरपाई देण्याचे निर्देशही देण्यात यावेत. याशिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या कथित वादग्रस्त विधानावर जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी ठामपणे व्यक्त केली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून तातडीने मागण्या मान्य करण्याची विनंती करण्यात आली. योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला गेला.